Geo Marathi, ते धडक ते धडक.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता.
चिंचाळे गावचे सुपुत्र तसेच हसतमुख व मनमिळाऊ व्यक्तिमत्व माननीय निवृत्ती अवघडे सरकार यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संदीप येळगावकर, माननीय अजित शिंदे, माननीय निकितेश खरात, माननीय आशुतोष चोथे, माननीय प्रतीक लाड, माननीय उमेश पाटील, माननीय महेश काटकर, माननीय सूरज साळुंखे व मित्रपरिवार, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. आमदार सुहास बाबर आणि युवा नेते अमोल बाबर यांचे कट्टर सेनापती, विटा शहरातील उभरते युवा नेतृत्व आणि दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून श्रीधर जाधव यांची ओळख आहे. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर राहून लोकांची मदत करण्यासाठी श्रीधर जाधव यांनी आजवर पुढाकार घेतल्याचे पाहायला मिळत आहे. तर सामाजिक कार्यासोबत राजकीय क्षेत्राची आवड असणारे श्रीधर जाधव यांनी विट्यासह परिसरात विविध उपक्रम राबवत गोरगरिबांना मदतीचा हात देखील दिला आहे. तर आमदार सुहास बाबर यांच्या माध्यमातून भवानीमाळ, पाटील वस्तीसह परिसरातील विकासासाठी श्रीधर जाधव नेहमी तत्पर असतात. तर महिलांसाठी देखील श्रीधर जाधव यांनी विविध उपक्रम राबवून विटेकरांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीसाठी श्रीधर जाधव हे बाबर गटाकडून नगरसेवक पदासाठी प्रमुख दावेदारांच्या यादीत असल्याचे पाहायला मिळत आहे.
नुकताच श्रीधर जाधव यांचा वाढदिवस संपन्न झाला आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार सुहास बाबर यांच्यासह बाबर कुटुंबियांनी श्रीधर जाधव यांना भरभरून शुभेच्छा देऊन मोठी ताकद देखील दिल्याचे पाहायला मिळाले. एकूणच आमदार सुहास बाबर आणि युवा नेते अमोल बाबर यांच्या माध्यमातून श्रीधर जाधव यांनी आपल्या प्रभागासह विटा शहरातील अनेक अडचणींवर काम करून लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी जोरदार सुरुवात केली आहे. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीसाठी श्रीधर जाधव विरोधकांना जोरदार टक्कर देण्याच्या तयारीत असल्याचे पाहायला मिळत आहे.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.